काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलू पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नमो जन्मभूमी जिथे जन्म झाला, नमो आर्यभूमी जिथे वाढियेला, नमो कर्मभूमी जिथे गुप्त झाला. नमस्कार माझा सद्गुरु दत्तात्रयाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. साधकांनो, गुरुचरित्रामध्ये गेले दोन दिवस आपण नरसोबावाडीबद्दल बघतोय. अमरापूरच्या ब्राह्मणाचं दारिद्र्य घालवलं, गंगानुजाला वरप्रदान दिलं, औदुंबराचं महत्त्व सिद्धांनी आपल्याला सांगितलं. चौसष्ट योगिनी महाराजांची पूजा करतात हेही वर्णन आपण बघितलं. सिद्ध सांगतोय की आता सद्गुरू वाडीवरनं निघाले. औदुंबरामध्ये चातुर्मास केला, वाडीमध्ये एक तप म्हणजे बारा वर्ष राहिले आणि वाडीवरून सद्गुरू निघाले आहेत. ज्यावेळेस सद्गुरू वाडीवरून निघाले तर ते जायच्या आधी चौसष्ट योगिनी या सद्गुरूंपाशी आल्या, त्यांची विनवणी करू लागल्या. अतिशय करुण अशा आवाजामध्ये, करुण अशा स्थितीमध्ये त्या सांगतायत, महाराज गुरुवर्य, अहो नका हो, नका नका, आम्हाला सोडून जाऊ नका. चौसष्ट योगिनी माझ्या सद्गुरूंना विनंती करतायत, नरसिंह सरस्वतींना विनंती करतायत की कृपया तुम्ही जाऊ नका हो. अहो तुमचं रोजचं दर्शन आम्हाला मिळत होतं, त्यामुळे आम्हाला त्रासापासून मुक्ती मिळत होती, आमचे सर्व दोष नाहीसे होत होते. अहो तुमच्यापाशी अन्नपूर्णा आहे, तुमच्यापाशी सर्व काही आहे, मग आम्ही इथे कसे काय राहणार? महाराज जाऊ नका हो. अशा प्रकारे चौसष्ट योगिनी सद्गुरूंना विनवतायत. सद्गुरू शांत आहेत.
त्या चौसष्ट योगिनी सांगतात, महाराज तुम्ही या ठिकाणी राहा, या औदुंबरापाशी राहा. अहो हा कल्पवृक्ष आहे, तुमच्यापाशी अन्नपूर्णा आहे. त्यावेळेस त्या चौसष्ट योगींना सद्गुरू सांगतात, मी जातो, तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळ्या जणी, तुम्ही चौसष्ट जणी ज्या योगिनी आहात तुम्ही सगळ्या या औदुंबरीपाशी राहा. अरे तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे राहा, हा कल्पवृक्ष आहे, या औदुंबराच्या ठिकाणीच अन्नपूर्णा पण आहे, हेच माझं स्थान आहे, मी इथे अन्नपूर्णेला ठेवतो. कल्पवृक्ष आहे औदुंबर म्हणजे, तुम्ही औदुंबरापाशी राहा, मी अन्नपूर्णेलाही ठेवतो आणि इथे तुम्ही स्थिर राहा. अहो अमरापूरचा हा पश्चिम तीर म्हणजे वाडी हे अमर स्थान आहे. सद्गुरू त्यांना समजावून सांगतायत. विचार करा, सद्गुरू आपल्यापासून दूर राहणार ही कल्पनाच करवत नाही, योगिनींना ती कल्पनाच करवत नाही. म्हणून योगिनी परोपरीने सद्गुरूंना समजावून सांगतायत. त्यावेळेस सद्गुरू म्हणतात, नका नका, हट्ट करू नका. अहो हे स्थान हे कल्पवृक्ष आहे, मी देहाने नसलो तरी गुप्त रूपाने इथेच आहे, इथे मी आऊ अन्नपूर्णेपर्यंत ठेवतोय. हे स्थान खूप प्रसिद्ध होईल. हे तेव्हा सांगतायत तेराव्या शतकात की हे स्थान खूप प्रसिद्ध होईल, सगळे नर नारी म्हणजे संपूर्ण मनुष्य या ठिकाणी पूजेला येईल, त्याच्या इथे मनोकामना पूर्ण होतील आणि जो कोणी इथे अनुष्ठानाला येईल, पूजेला येईल, त्याला तुम्ही साह्य व्हा. योगिनींना हेही सांगतायत. तेराव्या शतकात वाडीबद्दल बोलताना महाराज सांगतात की हे स्थान खूप प्रसिद्ध होईल, हे स्थान प्रख्यात होईल, या ठिकाणी आमचं वास्तव्य असेल, या ठिकाणी मनुष्य पूजेला येईल, त्याच्या इच्छा पूर्ण होतील आणि त्या मनुष्याला तुम्ही साह्यभूत व्हा.
इथे अन्नपूर्णा आहे. इथे जो रोज आराधना करील त्याच्या सगळ्या मनकामना पूर्ण होतील, त्याला चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त होईल. हा योगिनी आणि महाराजांचा संवाद आहे. पुढे काय घडणार आहे ते सगळं महाराज आत्ता सांगतायत तेराव्या शतकात. म्हणून मी नेहमी म्हणतो, त्रिकालज्ञानी त्रिकालदर्शी त्रिभुवनाचा पालन करता हा जगद्गुरु आहे, हा गुरु आहे. पापविनाशिनी आहे इथे, काम्य तीर्थ आहे, सिद्ध तीर्थ आहे. अहो त्या तीर्थामध्ये स्नान केल्याने आणि स्नान करून सात वेळा औदुंबर औदुंबराचं प्रोक्षण करायचं जलानी. या औदुंबराचं महत्व साठ वर्ष वांझेला सुद्धा कन्यापुत्र होतात, ब्रह्महत्यासारखी पातके जातात. या तीर्थामध्ये स्नान करावं. महाराज परोपरीनी आपण जाणार हे सत्य आहे, हे त्या चौसष्ट योगिनींना पटवून देत आहेत. त्यांना सांगतायत मी देहानी जातो पण मी इथेच आहे, या स्थानाचा महिमा वाढेल, हे कल्पवृक्ष आहे, तुम्ही या ठिकाणी राहा. या ठिकाणी मनुष्यानी पूजा केल्या असता त्याच्या मनकामना पूर्ण होतील. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण किंवा संक्रांत या दिवशी स्नान केल्याने अनंत फळ आहे. सोम सूर्यग्रहणासी सोम सूर्यग्रहणासी अथवा मास संक्रांतीसी स्नान करता फळे कैसी. आता सद्गुरू त्यांची फळं सांगतायत किंवा सालंकृत गाईला सोन्यानी मढवून ती दान दिली तर ब्राह्मणाला सहस्र गाई दान दिल्याचं फळ आहे.
या ठिकाणी भोजन दिलं त्याचंही फळ आहे. महाराज कल्पवृक्षाविषयी, औदुंबराविषयी अनेक गोष्टी आणि त्या योगिनींना समजावून सांगतायत. अहो, या औदुंबराच्या वृक्षाच्या खाली जो निर्मळ मनाने जप करतो त्याला कोटी गुण प्राप्त होतं फळ. औदुंबर वृक्षातळी जप करिता तो मन निर्मळी, कोटी गण होती फळी. आणि जप केल्याने तसंच हवन केल्याने सुद्धा या औदुंबर वृक्षाच्या छायेमध्ये जप केल्याने जसं कोटी फळ प्राप्त होतं तसंच हवन केल्याने सुद्धा होतं. मनापासून एकाग्रतेने पूजा केली तर त्याचंही फळ आहे. रुद्र जपोनी एकादशी पूजा करीती मनोमानसी. अतिरुद्र म्हणजे नुसतं एक रुद्राचं आवर्तन एकादशी जर समजा त्या ठिकाणी औदुंबराच्या वृक्षाच्या खाली केली तर अतिरुद्र केल्याचं फळ होतं. काय औदुंबराचं महत्व आहे. माझे सद्गुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जगद्गुरू त्या योगिनी ज्यावेळेस त्यांना जाऊ नका सांगतायत तेव्हा त्यांना या औदुंबराचं महत्व पटवून देतायत, त्यांना समजावून सांगतायत की तुम्ही तिथे थांबा, मी आहे इथे. कारण योगिनी अतिशय व्याकुळ होऊन जाऊ नका असं सांगतायत. सद्गुरू पुन्हा सांगतायत की या औदुंबराला, कल्पवृक्षाला मंदगतीने मंदगतीने हळूहळू हळूहळू हळू शांत प्रदक्षिणा केली तर कोटी गुण आहे, अनंत पुण्य आहे. एवढंच काय, वाजपेय यज्ञ जो होतो त्या यज्ञाचं फळ आहे मंदगतीने प्रदक्षिणा केल्याचं. प्रदक्षिणा करावी, नमन करावं.
प्रत्येक प्रदक्षिणेला मंदगतीने प्रदक्षिणा करायची, जागेवर यायचं, नमस्कार करायचा, पुन्हा प्रदक्षिणा करायची. योगिनींना सांगतात की अंगावर जर कुष्ठ असेल त्यांनी जर प्रदक्षिणा केल्या, एक लाख प्रदक्षिणा करायच्या आहेत. कुष्ठ असेल अंगहीन, ज्याला कुष्ठ असेल त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ, एक लाख वेळा जर त्यांनी कुष्ठ असलेल्या माणसानी औदुंबराला प्रदक्षिणा केली तर देवा सम देह जाण, देवासारखा देह होईल. एवढं या औदुंबरामध्ये सामर्थ्य आहे. म्हणून याला कल्पवृक्ष अशी उपमा आहे. असं हे मनोहर स्थान आहे. म्हणून सांगतात त्या चौसष्ट योगिनींना की मला आता पुढे जाऊ द्या, तुम्ही या ठिकाणी राहा. आणि सद्गुरूंनी त्यांचा निरोप घेतला, त्यांना औदुंबराचं सर्व महत्व पटवून सांगितलं, औदुंबराची महती सांगितली. आणि माझे गुरु कुठे गेले? तिथून निघाले. जवळजवळ भारताची पूर्ण भूमी त्यांनी पादाक्रांत केली आहे. वयाच्या आठव्या वर्षापासून सद्गुरू फिरत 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 बघा, औदुंबर, वाडी, पिठापूर, बद्री, केदार, त्र्यंबकेश्वर, नाशिक, वैजनाथ हे सगळं फिरत फिरत औदुंबरला चातुर्मास केला, वाडीला बारा वर्ष केले आणि आता तिथून सद्गुरू माझे गाणगापूरला गेले. कारण त्यांनी मागे जर तुम्हाला अध्याय आठवत असतील तर सायंदेवालाही शब्द दिला होता की तुझ्या गावाच्या जवळच आम्ही येऊन राहणार आहे. किंवा त्यांनी आपल्या बहिणीला रत्नाईला पण शब्द दिलेला आहे की ज्यावेळेस तुला कोड येईल त्यावेळेस तू गाणगापुरात पापविनाशिनी तीर्थावर जा, तिथे आमची भेट होईल. हे आज नाही, महाराजांनी आधीच हे शब्द दिलेले आहेत.
म्हणून सद्गुरू गाणगापूरला आले. भीमा नदी वाहते आहे. अमरजा आणि भीमा या दोन नद्यांचा संगम आहे. हा विश्वरूप जगन्नाथ आहे. सद्गुरूंना काय काय उपमा द्यावी हो, खरोखर अद्भुत, अनाकलनीय आणि अतिशय शांत. जो त्रिभुवनाचा पालन करता आहे, जो त्रिकालज्ञानी आहे, जो जगद्गुरु आहे, जो आदी मध्य आणि अंत असा आहे, जो सत्व रज आणि तम या तीन गुणांचा अधिपती आहे, तरीही त्याच्या कुठल्याही बोलण्यात वागण्यात मी श्रेष्ठ आहे असं नाही. हे सर्वात महत्वाचं आहे. ही गुरुचीच ओळख आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा ना, योगिनी अडवतात त्यावेळेस त्या औदुंबराचं महत्व सांगतात, औदुंबराची महती सांगतात, जपाची महती सांगतात, स्नानाचं फळ सांगतात, अन्नदानाचं फळ सांगतात. काय काय वर्णन करावं माझ्या सद्गुरूंचं हो. आणि एवढं करून म्हणून संन्यास या शब्दाची जो अर्थ केला, षडन्यासा इति संन्यासा. गुरुची अवहेलना करणाऱ्या ब्राह्मणाला, मुनीला सुद्धा ते रागवत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांच्या पलीकडे जो आहे तो संन्यासी आहे. कुठलीही अभिलाषा नाही. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट अतिशय व्यवस्थितरित्या समजावून सांगणे. बघा ना, सातव्या वर्षी आपल्या मातेला तत्वज्ञान समजावून सांगितलं, तिथून सगळ्यांना समजावत आले आहेत. समजावून सांगणं हे एक सद्गुरूंचं वैशिष्ट्य आहे. योगिनींना समजावून सांगितलं, जे आत्महत्या करत होते त्यांना समजावून सांगितलं.
जो ब्राह्मण आत्महत्या करत होता, तुमच्या लक्षात आला असेल, कुक्षी व्यथेचा ब्राह्मण, त्याला सुद्धा समजून सांगितलं. त्याला जेवणाला त्या सायंदेवाकडे, सायंदेवाला सांगितलं याला घेऊन जा, तर सायंदेव विचार करू लागला, तेव्हा त्यालाही समजावून सांगितलं. अमरापूरच्या ब्राह्मणालाही समजावून सांगितलं, गंगानुजालाही समजावून सांगितलं. एवढंच काय, चौसष्ट योगिनींनाही समजावून सांगितलं. समजावून सांगणं हे सद्गुरूंचं तत्व आहे. अजून पुढे पण समजावून सांगणार आहे. असा हा ज्ञानवंत, तपोवंत, त्रिकालज्ञानी, विश्वरूप जगन्नाथ, खरोखर हे नाव त्यांना सार्थ आहे. विश्वरूप जगन्नाथ आहे. सगळ्या ठिकाणी यांचा वास आहे, सगळ्या ठिकाणी हे आहे, पण त्यातल्या त्यात त्यांची सर्वात माया, सर्वात प्रेम हे औदुंबर वृक्षावर आहे. नेहमी औदुंबर वृक्षाखाली बसतात. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई वास असत, औदुंबरी प्रीती बहुत, औदुंबरावर प्रचंड प्रेम, नित्य तेथे बसतात. गौप्य राहुन औदुंबरी, औदुंबरापाशी गुप्त राहतात. आणि प्रगट रूप कुठे? गाणगापुरी. देहानी गाणगापुरी आहे, गुप्त रूपाने औदुंबरला आहेत, गुप्त रूपाने वाडीला आहेत, औदुंबर वृक्षाखाली आहेत. कारण शब्द दिला आहे सद्गुरूंनी, योगिनींना शब्द दिला आहे की आम्ही गुप्त रूपाने इथे राहू. प्रकट रूप गाणगापुरामध्ये आहे, गुप्त रूप औदुंबरला वाडीला आहे. आणि हे सर्वश्रुत झालं की बघा बघा, हा ज्ञानवंत संन्यासी दिसतो गाणगापुरात, पण अनुभव आहेत वाडीतल्या लोकांना, औदुंबरच्या लोकांना. अहो हा सगळीकडे याचा वास आहे हो. सिद्ध नामधारकाला सांगतोय, हाच तर गुरु महिमा आहे.
गाणगापूरला प्रगट झाले. मग गाणगापूरला जी त्यांची कर्मभूमी आहे, बघा जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांच्या कृपेचे, ज्याला तुम्ही चमत्कार म्हणाल, पण त्यांची कृपादृष्टी आहे हे जिथे जिथे सिद्ध झालं. मग औदुंबर असो किंवा वाडी असो, त्र्यंबकेश्वर असो, बद्री असो, काशी असो, प्रत्येक ठिकाणी काही ना काही काही ना काही काही ना काही त्यांच्या कृपेची प्रचिती आलेली आहे. आणि म्हणून सिद्ध सांगतो, यालाच गुरुमहिमा म्हणतात. सिद्ध नामधारका, अरे गुरुमहिमा आहे ऐसी. प्रगट झाले बहुवसी गाणगापुरी. मग गाणगापूरला आल्यानंतर आता ही गाणगापूर ही त्यांची कर्मभूमी आहे. मग या गाणगापूरला काय घडलं काय नाही हे आपण उद्या बघू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.